नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर शहरातील भाजी विक्रेत्यांच्या प्रश्नांवर चिवडे पाटील आक्रमक, लातूर मनपाला टाळे ठोकण्याचा दिला इशारा. लातूर शहरातील राजीव गांधी चौक, रेणापूर नाका, नांदेड नाका, उषाकिरण आदी भागातील भाजीपाला विक्रेते शेतकरी भाजीपाला घेऊन बसत असतात. मात्र लातूर मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या भाजीपाला विक्रेत्यांचा भाजीपाला रस्त्यावर फेकून त्यांचे मोठे नुकसान केले आहे. त्यांना तिथे बसू दिले जात नाही आणि त्यांना हक्काची पर्यायी जागा पण दिली जात नाही. हा अन्याय थांबवावा, त्यांना पर्यायी जागा देण्यात यावी, अन्यथा येत्या 8 दिवसामध्ये मनपाला टाळे ठोकण्याचा इशारा आज 11 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मनपा आयुक्त मानसी मीना मॅडम यांना भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव ज्योतिराम चिवडे पाटील यांनी भाजीपाला विक्रेत्यांसह प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर केले आहे. तसेच आयुक्तांशी चर्चा केली. लातूर शहरातील भाजीपाला विक्रेत्यांना 2 वर्षांपूर्वी परवाने दिलेले असतानाही त्यांना उठवले जात आहे आणि त्यांच्या मालाचे नुकसान मनपाकडून केले जात आहे. ते त्वरित थांबवावे आणि आयुक्तांनी भाजीपाला विक्रेत्यांचा जागेचा प्रश्न निकाली निघेपर्यंत त्यांना आहे त्या ठिकाणीच भाजी विक्री करण्याची परवानगी द्यावी. मनपा आयुक्तांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळामध्ये भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव ज्योतिराम चिवडे पाटील, भाजी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष धनराज कांबळे, आशा कोडगे, अवंता कांबळे, मुसा शेख, शहा परबी, अबुजर बागवान, प्रल्हाद धुमाळ, शोभा तिडके, लक्ष्मी कोकणे, इस्माईल शेख, सत्यकला कांबळे, पद्मिनी मेहत्रे, आशा वाघमारे, बालिका पुंड, इलियास बागवान, नंदा भोपळे, रोहिदास कोरे, माऊली बनसोडे, हमीद बागवान, मतीन बागवान, विष्णुदास लिमकर, अमिता भाभी, बालाजी हाबुळकर, दत्ता शिंदे, उषाबाई पवार, भाग्यश्री सुरवसे, बाबू कोडगे, महादेव फेरे, बाबासाहेब खटके, वनिता धुमाळ, महाराज गव्हाणे, साईनाथ तिडके, बलभीम पुंड, आशा कसबे, शोभा दिलीप वाळवे आदींची उपस्थिती होती. त्यानंतर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना कामगार मोर्चा प्रदेश सचिव ज्योतिराम चिवडे पाटील यांनी सांगितले की कामगाराप्रती कामगार मोर्चा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विजय हरगुडे, सरचिटणीस हनुमंत लांडगे, दादासाहेब नन्नवरे यांच्या नेतृत्वाखाली व लातूर शहर जिल्हा अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली लातूरात प्रत्येक क्षेत्रातील कामगारांना न्याय देण्याचं काम ज्योतिराम चिवडे पाटील हे करत आहेत.
आहे अशा 3-4 ठिकाणी भाजी विक्रेते बसतात, पण त्यांच्या बसण्याची व्यवस्था ही महानगरपालिकेने लावावी अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
नाही, महानगरपालिका लावेल किंवा न लावेल, तोपर्यंत जोपर्यंत तुमचं म्हणजे हे होणार नाही महिन्याच्या लास्ट
हाँ, बस.
म्हणजे तुमचं काय विषय ठरणार नाही तोपर्यंत त्यांना बसू द्यावं.
तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होऊ नये. समजा उषा किरणला बसते तोपर्यंत बसू द्या मॅडम.
बस जाओ.
हा.
हाँ.
ठीक है, उसका नियोजन
हम्म?
और दूसरा एक मुद्दा क्या है मैडम, एक मिनट, ये सिर्फ व्यापारी की मांग नहीं है, सभी स्थानिक जो लोग है, लोगों को भी एक परेशानी है ना, प्रॉब्लम है उधर जाने का।
हाँ, मगर कैसा है मैडम,
वसवाड़ी 3-4 किलोमीटर
वही।
10 रुपए की
और हर रोज लगने वाला है, ये चीज जो है हर रोज लगने वाली है, ये क्या अवैध नहीं है।
हर चीज हमारा नहीं, हम 4 आने 8 आने कमा के खाते हैं इसके ऊपर,
इसलिए आप
हाँ
समझो. अब 10 रुपए की कोथिंबीर लेने का अच्छा तो समझो तो वसवाड़ी को जाएगा क्या मैडम?
हाँ,
गरीब गोर समझो कोई बोले तो 10 रुपए की जा सकते क्या उतने दूर?
नहीं जा सकता ना वहां पे.
अभी जैसे मैं आपको उदाहरण देती हूँ, है ना, बिल्कुल मान्य, आप कहीं पर भी लगाओ, बट वो उसमें शिस्त चाहिए हम लोगों में, डिसिप्लिन है।
हाँ. शिस्त लगा रही मैडम.
आज की फोटो मैं आपको देती हूँ, गंजगोलाई की रोड पूरी खाली है, लेकिन अब फेरी वाला क्या कि एकदम बीच रोड पे लगाई। फोटो मैं आज की दिखा देती हूँ, मेरे पास कंप्लेन आती है डेली बेसिस।
नहीं, कैसा है मैडम,
मॅडम
तो उसमें
जरा
मॅडम,
क्या है, हम लोगों की तरफ से
एक
ठीक आहे, ठीक आहे मॅडम, तो विषय तुमचा बरोबर आहे.
डिसिप्लिन नहीं है।
है?
त्याची जिम्मेदारी आम्ही सगळे घेऊ.
हाँ.
हाँ, अगर वो,
त्याची जिम्मेदारी आम्ही भारी फेरीवाल्यासोबत, भाजी विक्रेत्यासोबत, आज उषा किरणला असेल, राजीव गांधी चौकात असेल, नांदेड नाका असेल किंवा रेणापूर नाका असेल,
हाँ. हाँ.
धुमाळ साहेब, 100 लोकांमध्ये एखादाच माणूस असतो तसा करणारा,
या सगळेली बसून. नाही नाही, त्याला आपण.
हाँ, एक आता है.
त्याच्यामध्ये 99 लोक बदनाम केले जाऊ नये, आमची ही एक तुम्हाला विनंती आहे.
ना नहीं, ये विनंती है.
कसं आता हे एवढे लोक आहेत,
अब जो भी कर रहा मैडम, तो इसके ऊपर दंड मारो.
हाँ तो मेरा बिल्कुल मानिए आपकी जो भी मांगनी, बट हम लोग ऐसा कोऑपरेशन में काम करते हैं ना,
हा
नहीं नहीं,
तो आप नहीं, कहने का मतलब है आप लोगों की जो मांगनी, बट हम लोगों की तरफ से जो है कि डिसिप्लिन मेंटेन करके, शिस्त मेंटेन करके आप लोगों ने करना है।
नहीं, वो तो करना पड़ता है, सभी ने करना. लातूर महानगरपालिकेला भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या वतीनं व सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं तसेच भाजीपाला विक्रेत्यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माननीय आयुक्त मॅडम यांची आम्ही भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही आमच्या सर्व मागण्या या ठिकाणी आमच्या रितसर मांडलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलं की आपणच म्हणता की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांची आणि भाजी विक्रेत्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणची महानगरपालिका या शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि अतिक्रमणचे काही कर्मचारी गाड्या पाठवून त्यांचा माल रस्त्यावरती फेकला जात आहे, ते आम्ही कदापिही खपवून घेणार नाही अशा आशयाचा आज आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती सुद्धा केलेली आहे की जर आपण त्यांना पर्यायी जागेची व्यवस्था नाही करून दिली तर आपल्या महानगरपालिकेच्या या पूर्ण आवारामध्ये हे भाजी विक्रेते आम्ही बसवल्याशिवाय शांत राहणार नाही. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपण जर यांना पर्यायी जागा छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, राजीव गांधी चौक असेल, उषा किरण टाकीज असेल, रेणापूर नाका असेल, या ठिकाणी नांदेड नाका असेल, अशा अनेक अनेक भागामध्ये आमचे भाजी विक्रेते बसतात, तर त्यांना जर जागा आपण नाही उपलब्ध करून दिली तर त्याचा योग्य आपल्याला या ठिकाणी मोबदला या महानगरपालिकेला चुकवावा लागेल, अशा आशयाचा आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर आमचे या ठिकाणी माननीय नगरसेवक मॅडम सुद्धा या ठिकाणी सुदैवानं आमचं नशीब चांगलं म्हणायचं या ठिकाणी आम्हाला आज लाभलेले आहेत. तरी मी सर्व आमच्या भाजी विक्रेत्यांच्या वतीनं आज जे निवेदन दिलं त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक महानगरपालिकेला एक इशारा दिलेला आहे, अवघ्या 8 दिवसात आपण यांचा प्रश्न मार्गी लावावा आणि यांच्या जागेची उपलब्धता करून द्यावी. जर नाही झाली तर आम्ही ह्या मेन गेटला कुलूप लावल्याशिवाय आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून शांत राहणार नाही.